राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे दिग्गज नेते शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचा निलंगा मतदारसंघ वर्तमानात भाजपच्या ताब्यात आहे. सध्या निलंग्यातून त्यांचे नातू संभाजी पाटील निलंगेकर हे भाजपच्या तिकिटावर आमदार आहेत. एका काळात महाराष्ट्रानं शिवाजीराव पाटील निलंगेकर विरुद्ध संभाजी पाटील निलंगेकर अशी आजोबा विरुद्ध नातवाची लढाई पाहिली होती. आता वर्तमानात आलं तर संभाजी पाटील निलंगेकर यांना घेरण्यासाठी लातूरच्या amit deshmukh यांनी डाव आखायला सुरुवात केली आहे. त्या संदर्भातच चर्चा करण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आम्ही तुमच्यासमोर घेऊन आलो आहोत. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. nilanga vidhansabha मतदारसंघाचे एकंदरीत गणित पाहिलं तर हा मतदारसंघ मराठवाड्यातल्या चर्चित मतदारसंघांपैकी एक आहे. अगदी सुरुवातीचा काळ पाहिला तर एकोणीसशे बासष्टच्या विधानसभा निवडणुकीत पहिल्यांदा शिवाजीराव पाटील निलंगेकर या मतदारसंघातून विधिमंडळात दाखल झाले होते. पुढे त्यांनी आठ वेळा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. मात्र दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना त्यांच्याच नातवाकडून म्हणजेच संभाजी पाटील निलंगेकर यांच्याकडून पराभवाचा सामना करावा लागला. त्यावेळी संभाजी पाटील निलंगेकर हे अवघ्या सत्तावीस वर्षाचेच होते. त्यांच्या विजयानंतर देशभरात त्यांचं नाव घेतलं गेलं. मात्र या पराभवाचा वचपा दोन हजार नऊ मध्ये शिवाजीरावांनी काढला आणि नातवाला आसमान दाखवत पुन्हा विधिमंडळात दाखल झाले. ही त्यांची शेवटची निवडणूक होती. पुढे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला संभाजी पाटील निलंगेकरांच्या विरोधात शिवाजीरावांचे पुत्र अशोक पाटील हे मैदानात होते. या दोन्ही वेळेस संभाजी पाटील निलंगेकर यांनी अशोक पाटलांचा पराभव केला आणि मतदारसंघात आपली बाजू मजबूत केली. मात्र नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुकीची आकडेवारी पाहिली तर संभाजी पाटील निलंगेकरांना आगामी विधानसभा निवडणूक ही कुठेतरी जड जाण्याचं चिन्ह दिसत आहे. म्हणजेच लोकसभेसाठी निलंगा तालुका हा लातूर मतदारसंघाचा भाग आहे. यंदाच्या लोकसभेत संभाजी पाटील निलंगेकरांनी भाजप उमेदवार सुधाकर शृंगारेंच्या विजयाची हमी घेतली होती, मात्र त्यांचा पराभव झाला. इतकंच नाही तर निलंग्यातून देखील शृंगारे यांना मताधिक्य मिळालं नाही. इथून काँग्रेसचे डॉक्टर शिवाजीराव काळगेंना वीस हजारांचं मताधिक्य होतं. तसंच आता स्वतः amit deshmukh यांनी देखील nilanga vidhansabha मतदारसंघात जातीनं लक्ष घालण्यास सुरुवात केली आहे. त्यांनी मतदारसंघात आपले माणसं देखील पेरले आहेत. तसंच इथे इच्छुक असणाऱ्या अशोक पाटील निलंगेकर, अभिजित साळुंके आणि डॉक्टर अरविंद भातंबरे या तिघांनाही निवडणुकीसाठी तयारीला लागण्याचे निर्देश दिले आहेत. परिणामी तिघही आता या तयारीला लागले आहेत. तिघांनीही दौरे, भेटीगाठी घेण्यास सुरुवात केली आहे. मात्र उमेदवारी कोणाला मिळणार ही बाब अद्यापही गुलदस्त्यातच आहे. शिवाय आणखी लातूरमध्ये जरांगे फॅक्टरचा देखील मोठा परिणाम पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसंच आता काँग्रेसची पारंपरिक मुस्लिम आणि दलित मतं देखील त्यांच्याकडे पुन्हा वळली आहे.
तर मतदारसंघात महायुती सरकारबद्दल नाराजीचे सूर आहेत. आता या गोष्टींचा जर कुठेतरी विचार केला तर आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये Sambhaji Patil Nilangekar यांना तगडं आव्हान उभं राहण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मात्र काही बाबी या ठिकाणावरून संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्यासाठी पॉझिटिव्ह आहेत. म्हणजे तालुक्यातल्या काही काँग्रेस कार्यकर्त्यांचा अशोक पाटील निलंगेकरांच्या उमेदवारीला विरोध आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेण्यात आलेल्या बूथ प्रमुखांच्या मेळाव्यात कार्यकर्त्यांनी उघडपणे ही बाब बोलून दाखवली आहे. तसंच तालुक्यातल्या अडुसष्ट गावातील काँग्रेस कार्यकर्त्यांनी देखील आपल्याकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करत पक्ष सोडण्याचा इशारा दिला आहे. आता या दोन्ही घटना पाहिल्या तर असं लक्षात येईल की आगामी विधानसभा निवडणूक ही निलंगा मतदारसंघात नक्कीच इंटरेस्टिंग असणार आहे. यावरचं तुमचं मत काय आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.